नमस्कार. तर बघा संध्याकाळचा टाइम आहे आणि चाललेली आहे देवपूजा. तर कसं दिवस माळवला की देवपूजा दिवे ती लावून घ्यावं लागते एकदा देवाऱ्यामध्ये आणि तुळशीमध्ये, तर मग बाकी स्वयंपाकाला बरं राहतं.
तर बघा आता मस्त लागलेलो आहे स्वयंपाकाला आणि तुम्ही दुपारचा ब्लॉग तर बघितलाच. आता जास्त काही स्वयंपाक करायची गरज नाही, कारण दुपारी स्वयंपाक केलेला होता आणि सकाळचा स्वयंपाक थोडासा बाकी होता, म्हणजे उरलेला आहे चपात्या ते. पण मग आता कसं आहे, चपात्यांनी खायचा जरा कंटाळा आला, म्हणून म्हणलं चला थोडीशी अलग रेसिपी बनवूया.
तर आज मस्तपैकी गरमागरम पोहे बनवणार आहे. तर एका ताटामध्ये चपातीचे पोहे मिक्सर मधून बारीक पण करून घेतले आणि थोडस पाण्याचा शिपका दिला म्हणजे एकदम नरम लागते पोहे आपले.
आणि ताजेच आहे ना हे पोळ्या, दुपारच्याच आहे, म्हणजे दुपारी केलेल्या आहे, त्याच्यामुळे काही हे नाही, एकदम नरम आहे. पण मग दर्शिक करून घेतलं थोडंसं पाण्याचा शिपका, कसं मग वल्ले वल्ले बाहेर लागते. तर त्याला आता कोथिंबीर, कढीपत्ता ते सगळं आणून आणि आता लगेच मग कांदा कापून घेणार आहे. मिरची ठेचून घ्यावं लागेल.
मिरची ठेचूनच घ्यावं लागेल.
हा ना, चूल पाय कशी फुरफुर करू राहिली कविता,
पाहुणे ते चुल फुलफुल केलं.
पाय ना. आता आत्ताच पाहुणे गेले ना,
हा येईल नवीन
काय माहिती आता कोण येत.
ताई आज कर म्हण नाही बाई.
हा ना,
काल आष्टाला चालू होतं दांगडा, ताई सोबत गप्पा मारायच्या,
मग मग ते आल्यावर भारी वाटत बरं का, ताईचं लय आलं काम आहे, मस्त मिळून मिसळून
भारी वाटत. सगळ्यात मेन सगळेजण घरात असले की एकदम करमत.
मग भारी वाटत. आता तसं आता मम्मी त्या गेल्या तिकडं आरती करायला, आता घरात पोरा झोपले, नुसतं करमाना नाही काहीच नाही.
पोरं झोपले. आता आम्ही लागलेलो आहे पोहे करायचे. तर खरं एकच जणीच काम होतं, पण तुम्ही प्रत्येक व्हिडिओ मध्ये बघत आहात, कारण की आम्हाला एकमेकी वाचून करमत नाही. आम्ही कोणतं पण काम करायला संगच राहतो.
<laughs> बरं आहे मग, त्याच्या त्याच्यापेक्षा दुसरं काय चांगलं आहे ग.
मग
तुळशी काम असलं तरी वाटून मिळून मिसळून केलं तर ते काम पटकन होतं आणि सगळ्यात मेन करमत बी भारी राहत.
आज ना मस्त असे चरचरीत पोहे बनवून गड्या, लय दिवसापासून खा वाटले ते.
किती मोठ्या मिरच्या घाल आणि ताईने मिरच्या आणल्या इतक्या तिखट आहे बरं का मिरच्या लय.
तिखट जास्त.
तेच ना मग
कांदा चांगला परतून घेता एकदा.
आता एकदा कांदा चांगला परतून घेते. कालपासून आपण तुलाच नाही पेटिली,
हो मग काल आपण काय केलं का?
पावभाजी केली काल, मध्येच केली घरामध्ये.
हा पावभाजी घरामध्ये गेले, पण सगळ्यात मेन दुपार लोक आपण तैले तर कामच केलं आणि ब्लाऊज शिवले त्याचे, ते शेंगा ते फुटून ठेवल्या त्या.
हा केलंच केलं. मिरच्या लय तिखट बरं कविता ताई त्यांनी आणेल.
मग थोडं चालते ना.
हा ना मग लई म्हणजे लई चरचरीत रात्री भाजी पण मस्त झाली बरं का.
हम्म काही पण चरचरीतच खावा भारी लागत.
तरी त्याचे तेलच नाही, थोडंच आहे थोडंच आणावं लागेल घरात.
काहीच नाही घरातून आणावं लागेल.
बघा खलबत्त्यामध्ये मिरच्या, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे, म्हणजे मिठाला पटकन बारीक होत्या.
कोण उठलं
पिलू उठला.
का बरं? तर कांदा पण बघा आपला लाल परतला, म्हणजे चांगला लाल लाल झाला आता, म्हणजे चांगला परतला गेला. तर मी आता तो एका ताटात काढून घेणार आहे.
त्या ताटात काढा ते.
हा
कढीपत्ता आणि कोथिंबीर धुवून घेते.
हा धुवून घे ना. आपल्याला ताईंच्या कमेंट होत्या ना,
हो.
ताई तुम्ही मिरच्या कोथिंबीर धुवून घेत जा. ती परतली का मग
तर बघा जिरे मोहरी आपल्याला चांगली तडतडून द्यायची आहे.
थोडीशी हळद बी टाकून घेतली आणि त्याच्यानंतर आपण जी मीठ मिरची लसूण खलबत्त्यात कुटून घेतलं होतं का ते टाकून द्यायचं आणि चांगलं परतून द्यायचं.
मिरची चांगली परतून देऊ.
आणि कापून बी टाकी द्यायचं बरं का, पण कापून कसं आता लहान पोरं खाते, दीदी शंभू शंभू, तर मग नको वाटत असं कापून टाकायला.
मग खलबट्ट्यात ठेचेला असला का म्हणजे मग पोरं पण त्यांना पण खायला भारी राहतं. शंभू पोहे खायचे ना, काय खाल्लं
पण चालू शेंगदाणे खायचे का,
आज सकाळपासून शेंगा निवडायचं चाललं होतं ना, त्याच्यामुळं.
शेंगदाणे टाकून घेते. आणि पोह्यासारखेच आपल्याला हे पोहे बनवायचे. कोथिंबीर कढीपत्ता जेवढं जास्त शेंगदाणे टाकले तर मग भारी लागते. टाक धुवून काढलं चांगलं.
कोथिंबीर आणि कढीपत्ता
हो ना. आता या अशी पोहे तर भारीच राहते, पण मग आपण जे बाजरी भाकरी राहत्या त्याचे ते गेले भारी राहता का कोरके
ते असे म्हणजे तव्यावर त्याला मिठाचे कडक हे करायचे.
तव्यावर समजा कडक जर भाकर टाकली, हा तव्यावर टाकून द्यायचे तुकडे तुकडे करून, त्याच्यावर तेल मीठ टाकलं का हा
आणि तुम्हाला आठवत का ताई, म्हणजे पहिले लग्नाच्या आधी म्हणजे आईच्या कशा करायच्या हे पोहे, आज खाली पोहे भिजेल असले का असे मोकळे करून घ्यायचे, यालाच हळद आणि मीठ खालीच टाकायचं, चोळून घ्यायचं.
चोळून घेता. कोणी कोणी अजून मी करताना आपण समजा डायरेक्ट याच्यात टाकीतो तर मग कोणी कोणी समजा तसं करून घेतं.
हा हा तस करून घ्यायचं, म्हणजे आधीच मीठ आणि हळद या पोह्याला चोळून घ्यायचं, म्हणजे मग कलर पण बनतो.
हा ते मीठ घे याच्यात टाकू आपण मीठ, मसाल्यातच टाकू मीठ.
एक चमचा टाकेल त्याच्यामध्ये.
टाकेले का मिरची मध्ये का?
हा आता एकच चमचा टाकेल.
हा थोडंसं टाक मग अंदाजाने.
तर शेंगदाणे पहा आपले चांगले असे तेलात मीठ मिरची लसूण त्याच्यामध्ये परतले म्हणजे मग खायला बी चवदार लागते. आणि आता हे जो आपण चपातीचा भुगा करून घेतलेला आहे तर ते सगळं परतून झालं. आणि त्याच्यानंतर आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे पहा याच्यामध्ये.
सगळ्या मसाल्यामध्ये आपल्या पोह्याच्या.
याला एक मिनिटभर चांगलं परतून द्यायचं, मिक्स होऊन द्यायचं.
बघा एका ताटामध्ये पोहे आपले म्हणजे बारीक करून थोडेसे पाणी शिपक देऊन भिजू घातलेले होते आणि एकदम नरम झाले आणि मोकळे पण, म्हणजे आपले दुपारचेच पोळे आहेत त्याच्यामुळं एकदम नरम झाले.
आणि दुपारच्याच पोळ्या आहे ना ग. थांब,
आणि हे बघा किती मोकळे झाले असे मस्त.
मिरची त्याला काही राहिली ना तशी.
खलबत्त्याला का तोडून घ्या ना.
हा ना हा ना
आता थोडे थोडे टाका मग परता.
हा बसते ना एवढ्या याच्यात.
हा बसतील ना.
सगळा मसाला पा भुग्याला लागला पाहिजे आपल्या चपातीच्या, खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आणि हे भुगा परतायला पोहे परतायला टाइम लागत बरं का ताई चपात्याचा.
मग ते चपात्यात पूर्ण ते मसाला मिक्स झाला पाहिजे ना ग.
हा आणि चांगले जर परतले ना लय भारी पोहे लागते मग,
एकच नंबर लागते. काय करते मग त्या पोळ्यांना असे एकच नंबर.
त्या पोळ्यापेक्षा भारी लागते मग.
मग फक्त मटेरियल व्यवस्थित लागतं, मीठ मिरची शेंगदाणे ते जर व्यवस्थित घातलं ना मग एकच नंबर पोहे.
आणि त्याच्यात आता पाच एक मिनिट झाकण ठेवू.
झाकण ठेवून आणि चांगले परतून द्यावं लागणार.
बघा आपले पोहे परतायला झाकण ठेवायचे पाच मिनिटं आणि झाकण ठेवून चांगले पोहे परततील. तर बघा आपले पोहे परतत पण आलेले, तर झाकण ठेवलेलं त्याच्यामुळे मग पटकन परतले, तरी पण अजून थोडे वेळ परत परतून द्यायचे.
अरे बाई चप्पल
पण चप्पल असेल ना तिथं. बघा आपले पोहे पण चांगले परतले आणि आता सगळेजण गरमागरम आपले पोहे म्हणजे खाणार आहे, सगळेजण बसणार जेवणाला. ताई आवरलं?
चिमटा दे ना. हा आवरला आवरला.
आणू कढईमध्ये?
आण ना चिमटा
काय लागत तुम्हाला? कढईमध्ये आणते ना.
घे मध्ये घे. बघा आरुष बाप्पाला इतकी भूक लागली ते आम्ही यायचे सुद्धा वाट पाहिजे नाही. खाऊन मी देते ना. तुम्ही कधी यायच्या आणि तुम्ही कधी यायच्या ऐक नाही. निम्मा अर्ध खाली आणले तुम्ही.
सांडत राहत थोडं थोडं.
आबा चला भाऊ तुम्ही घ्या खाऊन चला.
दिदे, कस काय आलं पोहे?
एकच नंबर.
शंभू, कस काय आलंय? हा,
एकदम भारी भारी भारी.
भारी झाले का?
सोनपापडी झोपली बाई बिगर जेवल्याची.
हा,
मस्त पोहे.
आज मस्त पोह्याचा बेत आहे आज.
आज पोह्याचा बेत.
मग काय, दुपारी भजी खाल्ली, आता पोहे खाऊ राहिलो.
भज्यावरून डायरेक्ट पोह्यावर आली गंमत.
मग काय, मग सगळे दिवस चांगले नाही ना, कधी असं कधी तसं बी लागत ना.
मग
हा.
भाऊ लागला.
त्यांनी अं, तो कडे आणून ठेवली ना, त्यांनी हातात घेऊन खाल्ला आज.
हा हा,
हम्म त्यांना वाटलं या कधी येतील कधी येतील, वाट नाही पाहिजे आपली आज.
गरम गरम पोहे खायला भरला ते.
मग मी थोडीच खाते बाई.
थोडंच खा ना, काही चपाती डोला खा.
हा ना.
शंभू, तुला खायचं शिरा?